शेतकरी मित्रांनो, भाजीपाला पीक करायचं म्हटलं तर mulching आपल्याला पर्यायच नाही. कारण भाजीपाला पिकामध्ये ज्यावेळेला तुम्ही कुठलीही कीटकनाशकं फवारता त्यावेळेला ह्या किडी ज्या असतात त्या या तणांमध्ये लपून बसतात. इवन mulching जरी केले तरी बांधावरती जे आपली इतर पिकं असतात किंवा तणं असतात त्या तणांमध्ये सुद्धा किडी लपून बसतात आणि त्यानंतर आपल्या मुख्य पिकावर हल्ला करतात. खरं तर भाजीपाल्याचं गणित साधायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे त्याचा मार्केटिंगचा अभ्यास, म्हणजे कुठल्या महिन्यामध्ये कुठल्या भाजीपाल्याला दर जास्त असतो या दृष्टिकोनातून अभ्यास करूनच आपण त्याला नियोजन करणं हे फार महत्त्वाचं ठरत असतं. तर या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर भाजीपाला पिकाच्या बाबतीमध्ये mulching पर्यायच नाही. कारण अलीकडचा मजुरांचा जो काही प्रॉब्लेम आहे तो जर विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचं असतं तण नियंत्रण करणं आणि हे तण नियंत्रण करायचं बऱ्यापैकी काम हे mulching तुम्हाला करत असतं. आणि या mulchingचा वापर जर आपल्याला करायचा असेल तर सरासरी भाजीपाल्यासाठी आपण 3, 3.5, 4 फुटाच्या आपण सऱ्या सोडत असतो. या सऱ्या सोडल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ठिबक टाकून घ्यायचं आहे आणि ठिबक टाकून घेतल्यानंतर आपल्याला या फोटोत अगर व्हिडिओत आपण जसं पाहतोय या पद्धतीनं आपल्याला तज्ज्ञ माणसं असतात त्याच्यामध्ये काम करणारे, स्पेशली ती लोकं पटापट या mulchingला होल पाडतात. होल पाडत असताना या mulchingला फार काही करावं लागत नाही आहे. या साधं असं थोडंसं यंत्र असतं, त्याच्यामध्ये कोळसा टाकला जातो आणि तो कोळसा गरम कोळशामुळं या mulchingला फास्टमध्ये अशी होल पडत असतात. अलीकडच्या काळात तर आमचे काही शेतकरी मित्र ऊस या पिकासाठी सुद्धा mulchingचा वापर करत आहेत. खरं तर आमच्या सांगली, सातारा, कोल्हापूर भागामध्ये काळ्या जमिनी असतात आणि या काळ्या जमिनीमध्ये पावसाळ्यात ज्यावेळेला अडसाली ऊसं लावली जातात किंवा सुरू असेल, पुरंगामी असेल, त्या त्यावेळेला बऱ्याच वेळेला पावसामुळे काय होतं की भांगलन करणं शक्य होत नाही. कारण काळ्या रानातून भांगलणीला माणसं पुढं जास्त सरकू शकत नाहीत. वरून पाऊस पडत असतो, तणाचं जरी भांगलन केली तरी ते तण परत आणि रिपीट लगेच पुढची भांगलन संपते तोपर पाठीमागून येत असतं. तर यासाठी आमच्या शेतकऱ्याने असा मार्ग काढला की साधं mulching त्यांनी घेतलं 6,000-6,500 रुपये एकरी खर्चाचं आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं की ऊसाच्या सरीमध्ये त्यांनी ऊस लावला आणि वरती बुंड्यावरती त्यांनी mulching अंतरलं. त्याचा फायदा त्यांना असा झाला की या mulchingमुळं तिथं तणच उगवलं नाही, सरीमध्ये फारच थोड्या प्रमाणामध्ये तण उगवलं आणि त्याच्यामध्ये mulchingवरती आंतरपिकंसुद्धा घेता आली आणि त्या आंतरपिकाच्या उत्पन्नातूनच ऊसाचा भरणीसाठीचा किंवा पूर्ण वर्षभराचा ऊसाचा खर्च निघून गेला. तर त्याकरता स्पेशली हा व्हिडिओ mulching हा मुख्य विषय घेऊन आपण करतो आहोत. अलीकडच्या काळामध्ये जर आपण अशी थोडीशी काही शास्त्रीय तंत्रानं आपण जर शेती केली तर उत्पादन खर्च भले आपल्याला सुरुवातीला जास्त वाटेल, पण तणनाशक अगर भांगलाणीच्या खर्चाचा विचार केला तर या mulchingशिवाय येणाऱ्या काळात किंवा भविष्यातसुद्धा आपल्याला पर्याय नाही आहे. कारण बऱ्याच ठिकाणी आपण ज्यावेळेला एखादा शेतकरी जास्त रुपये शेतीतून मिळवत असतो तर तो का मिळवतो, तर तो बेसिक त्याचा पाया जो असतो तो अशा प्रकारचा मजबूत करत असतो. आपण आता या mulchingचं जे पाहतोय आपण प्रत्येक भाजीपाला पिकामध्ये mulching हे कंपल्सरी करायचंच असतं, केलं जातं आणि करायलाच पाहिजे. तुमच्या घरी भांगलायला किती जरी माणसं असेल तरी मग ज्या ज्या वेळेला तुम्ही असं mulching कराल त्यावेळेला तुम्हाला तणांचं प्रमाण नगण्य दिसेल. यामुळं मुख्य फोकस तुमचा मुख्य पिकावरती, तुमच्या भाजीपाल्यावरती होईल. कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, कारण ज्यावेळेला वातावरणात बदल होतो त्यावेळेला दर एक दिवसाआड दोन दिवसाआड कीटकनाशक बुरशीनाशक फवारायचे असतात. त्याकरता त्या किडी तणांच्या आडाला लपल्या आणि परत मुख्य पिकावर तुमचा हल्ला केला तर त्याचा तुमच्या पीक घेण्याला काही अर्थ नाही. कारण ऐन जोमात, ऐन हंगामात तुम्हाला दर जास्त मिळत असतो, त्यावेळेला जास्तीत जास्त तुमचं टॉनिक असेल, कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, हे मुख्य पिकावर पडणंच गरजेचं असतं. म्हणजे औषधांचा सुद्धा 100% युटिलाइज म्हणजे वापर व्हावा याकरता mulching हे भाजीपाला पिकामध्ये कसल्याही परिस्थितीत तुम्हाला करणं हे गरजेचंच आहे. नमस्ते.